आफ्रिकेच्या जंगलात शहामृगांचा एक कळप राहत होता. त्यात एकदा एका मादी शहामृगीने 4 पिल्ल्यांना जन्म दिला आणि 3 पिल्ले त्यांच्यासारखीच होती, पण त्यात एक पिल्लू काळे आणि अशक्त होते. मग 3 भावंडे ह्या काळ्या शहामृगाच्या पिल्ल्याला पटवून घ्यायची नाही. त्याला म्हणायची, अरे तू आमच्याबरोबर खेळू नको, तू खूप काळा आहेस आणि कमजोर आहेस, तू आमच्याबरोबर खेळायला नाही यायचं, अक्कलशून्य आहेस, तुला काही झेपणार नाही. त्यामुळं त्या पिल्ल्याला खूप वाईट वाटायची. पण त्याची आई मात्र खूप माया करायची. आई म्हणायची, अरे बाळा, तू काळा जरी असलास तर माझाच मुलगा आहेस आणि कमजोर नाहीस, तू खूप हुशार होणार, ताकदवान होणार, तू काही काळजी करू नको, अशी आई त्याला समजावून सांगायची. मग त्याला बरं वाटायचं. मग त्याची आई म्हणाली, तू खूप खूप हुशार होणार, म्हणून मी आजपासून तुला हुशारचंद म्हणणार. मग ती पिल्लू म्हणायचं, हो आई, मला आवडेल हे नाव, मी तुझ्या आशीर्वादानं खूप हुशार होणार, खूप नाव कमावणार. असं म्हणल्यावर आईलाही बरं वाटायचं. मग ही भावंडे काय त्याला खेळायला घ्यायची नाही. एकदा हुशारचंद असा जंगलातनं फिरत फिरत निघाला. निघाल्यानंतर काय झालं, थोड्याच अंतरावर एका झाडाखाली एक अस्वल मामांचं पिल्लू रडताना बघितलं त्याने. त्याने बघितलं जरा खोल असल्यासारखं होतं, त्याच्या भोवतीने सगळे काटे होते आणि त्या काट्यात ते पिल्लू पडलं होतं आणि वरून त्या झाडाची फांदी त्या काट्यावर आली होती. त्यामुळं त्या पिल्ल्याला बाहेर येता येत नव्हतं, ते रडत होतं. मग हुशारचंद तिथे गेला आणि म्हणाला त्या अस्वलाच्या पिल्ल्याला, बाळा रडू नको, थांब, मी तुला या संकटातून सोडवतो. म्हणून त्याने काय केले, आपल्या चोचीनं चोचीनं ते काट्याच्या पांजरी ओढून काढल्या आणि दुसरीकडे टाकल्या आणि त्या झाडाला म्हणजे वृक्षाला सांगितलं, हे वृक्षराजा, अस्वल मामांचं पिल्लू अडकले काट्यात, तो आपली फांदी वर घे. असं म्हणल्यावर त्या वृक्षाने आपली फांदी वर घेतली. मग हळू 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 त्या पिल्ल्याला बाहेर काढलं. तेवढ्यात त्या पिल्ल्याची आई आली, अस्वल मावशी. तिनं बघितले ते. मग पिल्ल्याने सांगितले, आई आई ग, ह्या शहामृग दादाने मला वाचवलं. तिला खूप आनंद झाला. ती काय म्हणाली, अरे बेटा, खूप छान केलंस, माझ्या बाळाला वाचवलंस, अशी म्हणाली, शाबासकी दिली. मग शहामृग आपल्या घरी निघाला.
तर वाटत जाताना त्याला दोन कोल्हे दिसले. ते त्याच्याच बाजूनं त्याच्या अंगावर येत होते, त्यामुळे तो घाबरला. मग मनात म्हणाला, आता ह्या कोल्ह्यांना चुकवून आपण गेलं पाहिजे, असं तो मनात म्हणाला. आणि तो वेगात पळायला लागला. त्याला कुठली ताकद आली कुणास ठाव, तो वेगात पळायला लागला का तर कोल्ह्यांना चुकवण्यासाठी. पण शेवटी दोन्ही कोल्हे दोन्ही बाजूने आले आणि त्याला पकडलं. पकडलं तेव्हा तो घाबरला आणि म्हणाला, काही नाही, ह्यांच्या तावडीतनं आपण सुटून घरी गेलं पाहिजे आणि आपल्या घरी आई वडील, आपल्या भावंडांना आणि आपल्या इतर जातभाईंना सावध केलं पाहिजे, कारण हे कोल्हे माझ्या घरीही येतील असे त्याला वाटलं. असे ते म्हणत म्हणत पिल्लू त्या कोल्ह्यांना प्रतिकार करू लागले. त्याच्यात ताकद आली. ते प्रतिकार करू लागल्यावर काय झालं, थोड्या वेळाने एक कोल्हा लांब असा उडाला. अरे, हा कोल्हा लांब कसा गेला, असे ते हुशारचंद म्हणू लागले. तेवढ्यात त्याने बघितलं, मगाच्या अस्वल मामांच्या पिल्ल्यांची आई अस्वल मावशी तिथे होती. तिने हुशारचंदजीवर कोल्हे हल्ले करतात बघितल्यावर ती पळत आली आणि एका कोल्ह्याला असं सोंडेने आपल्या तोंडाने लांब फेकलं आणि दुसऱ्या कोल्ह्यालाही लांब फेकलं. मग दोघे कोल्हे जखमी झाले आणि ते पळत निघून गेले. मग म्हणाला हुशारचंद, अस्वल मावशी, तू खूप माझ्यासाठी छान केलंस, तू मला संकटातून वाचवलंस. मग अस्वल मावशी म्हणाल्या, अरे बेटा, मी वाचवलं नाही, तुझी कर्तबगारी दिसते मला, तू खूप हुशार आहेस आणि मी जात होते तुझ्या पाठीमागून, तू घरी पोचसपर्यंत तुझ्या पाठीमागून आले होते, तेव्हा दिसलं तुला कोल्हे त्रास देतात, म्हणून मी आले आणि तुला वाचवलं. जा आता तू घरी जा आपल्या आईबाबाकडे, तू खूप हुशार आहेस, असे म्हणून अस्वल मावशीने त्या पिल्ल्याला सांगितलं. मग हुशारचंदजीने अस्वल मावशीला सांगितलं, ठीक आहे मावशी, मी जातो, परत तू अडचणीत आलीस तर मीही तुला मदत करीन, असे म्हणून पिल्लू आपल्या घरी गेले. घरी जाऊन बघतोय तर आई काळजीत होती. मग त्याने सगळं झालेला प्रकार आईला सांगितला. आईने त्याला खूप खूप शाबासकी दिली. म्हणून कधी कोणाच्या दिसण्यावर जाऊ नये, त्याचं अंगातलं गुण बघावं, कर्तबगारी बघावी.